स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 29 मार्चला आपण पाहणार आहोत की काव्याचं मंगळसूत्र नसल्यामुळे गुरुजी काव्या आणि संपूर्ण देशमुख कुटुंबावर चिडलेले असतात. वसु आत्या काव्याला सतत मुद्दाम मंगळसूत्र हरवलंस असा आरोप करतात, पण पार्थ मध्यस्थी करून काव्याची बाजू घेतो. तो गुरुजींना सांगतो की गुरुजी, मी माफी मागतो, पण मीच काव्याला मंगळसूत्र घालू नको असं सांगितलंय. हे ऐकताच गुरुजी शॉक होतात. ते पार्थला म्हणतात की तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. वसु आत्या देखील आगीत तेल ओतत असतात. त्या सतत सगळ्यांसमोर काव्याने मुद्दाम मंगळसूत्र घातलं नाही असं सांगतात. यावर घरातले बाकीचे म्हणतात की गुरुजी, मंगळसूत्र मिळेल, तुम्ही पूजेला सुरुवात करा. पण गुरुजी रागावून सगळ्यांना सांगतात की मंगळसूत्र मिळेपर्यंत पूजा होणार नाही. यानंतर पार्थ खोलीत जाऊन मंगळसूत्र शोधतो, पण त्यालाही काही सापडत नाही. वसु आत्या नेहमीप्रमाणेच काव्याचा अपमान करतात. काव्याच्या मनात जे काही आहे ते बाहेर येऊ दे, तिला हे लग्न मान्य नाहीये हे सांगू दे असं काव्याला सतत बोलत होत्या. पार्थ वसु आत्याला या सगळ्यांवर म्हणतो की माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे, तिने मुद्दाम मंगळसूत्र लपवलं नाहीये. तर इकडे आईला डिस्चार्ज मिळालेला असतो. आरुषी त्यांना घरी घेऊन जाते. काव्याला मानिनी पुन्हा एकदा मंगळसूत्र कुठे ठेवलं आहे हे आठवण्याचा प्रयत्न करायला सांगते, पण पार्थ यावर म्हणतो की त्याला कुठेच मंगळसूत्र सापडलं नाहीये. यावर गुरुजी काव्याला म्हणतात की ज्या घरात परंपरा जपल्या जात नाही त्या घरात मी पाणीही पित नाही. यावर काव्या गुरुजींना म्हणते की माझ्यामुळे कुणाला त्रास व्हावा असं मला नाही करायचंय, पण गुरुजी मी हे मुद्दाम केलं नाहीये. रीती जपणं महत्त्वाचं आहे, तर मग रीतीसाठी मनाविरुद्ध लग्न लावली जातात, त्याचं काय, असं शांतपणे गुरुजींना सांगते. मंगळसूत्राशिवाय पूजेला बसता येणार नसेल तर मी माझ्या खोलीत जाऊन बसते असं काव्या गुरुजींना सांगते. पण इतक्यात पार्थ गुरुजींना म्हणतो की मी बाहेर जाऊन नवीन मंगळसूत्र आणतो, पण यावर गुरुजी साफ नकार देतात. वसु आत्या काव्याला परत सगळ्यांसमोर काव्याने हे मुद्दाम केलं आहे, तिला लग्न नकोय म्हणून तिनेच मंगळसूत्र लपवलंय असं सांगते. यावर नंदिनी वसु आत्यांना सांगते की काव्या अशी वागणारी मुलगी नाहीये, ती दुसऱ्यांना त्रास देत नाही. यावर वसु आत्या म्हणतात की हे आपण बोलण्यापेक्षा तिलाच बोलू दे ना, तुला लग्न मान्य नाहीये हे सांग काव्या, असं ओरडून ओरडून त्या सतत काव्याला जबरदस्ती करतात. काव्याला लग्नाच्या दिवशी झालेला हा सगळा प्रकार आठवतो आणि यावरती सगळ्यांना ओरडून सांगते की मला हे लग्न मान्य नाहीये. त्यामुळे आता मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी किचनमध्ये काम करत असताना रम्या तिथे येते. नंदिनी रम्याला म्हणते की मला माहितीये काव्याचं मंगळसूत्र तूच लपवलंयस. हे ऐकताच रम्या घाबरते आणि यावर आता नंदिनी हे सत्य घरच्यांसमोर आणणार का, तसंच सगळेजण काव्या आणि पार्थच्या लग्नाबद्दल काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.